नमस्कार मित्रांनो, आज आपण पवन आणलंय चालवायला डोंगरात. त्याला आता डोंगरात चालवायचे. त्याला आठवड्यातनी तीन वेळा तर डोंगरात आणायचं चालायला, म्हणजे चांगलं पाय मजबूत होतील त्याचं. चले चला तर बघा आपला संपूर्ण व्हिडिओ आज. म्हणजे आत्ता आम्ही एक किलोमीटरवर आलोय. इकडं खाली खाली बरं चल. इकडं आता आम्ही ह्या वाड्यात आलोय. या वाड्यात नी इकडं असं वर डोंगराला जाणार. नेटाने चालवायचं आणि त्याचं पाय मजबूत करायचे आपल्याला, त्यामुळं डोंगरात चालाय आणले त्याला. डोंगरात त्याला वर घेतो असं फार टेकडी पण. चले असं नेट लावायला लावायचं त्याला. चल चांगला नेटाक मानवायचा. चले आता आपण ऑलरेडी आलो डोंगरात. म्हणलं असा इकडून तिकडं आणि परत माघारी फिरून घराकडं. त्याचा हाच वर्कआउट घ्यायचा डोंगरातला. इकडं बघा लांब लांब पर्यंत कोणी नाही. आम्ही फक्त तिघ आहे, पवन, आमचं एक कुत्रं आहे आणि मी. इकडं आम्ही चालाय आलोय. चालवायचं डोंगरात चांगला नेटानी, म्हणजे पवन पण बनल चांगला का नाही. आपल्याला आता फक्त पवन तयार करायचा. आता पवन आपला आहे एका वर्षाचा कंप्लीट.
त्याला आता अं, अजून दोन महिन्यांनी ज्यावेळेस इथल्या शेजारच्या जत्रा चालू होतील का नाही त्यावेळेस त्याला काढायचं आहे मैदानात. तवर काय त्याची कसरत घ्यायची तुम्ही पण मला माहिती द्या आणि मी पण त्याची कसरत घेतो. आता चांगला लागला ह्या का आमचा तिसरा गडी. कसा आहे कसरतीचा पॉइंट, डायरेक्ट वर खालनं डायरेक्ट वर न्यायचं त्याला तिकडं चालू. चला आता आम्ही पण बरोबर पॉइंटला आलो. ह्या का ह्या का चढ आणि पवन आणि मी इथं. चला घेतो आता कसरत पवनची इथं. चालली पवनची कसरत. चले हे बघा पवनची कसरत. चल आता आम्ही आलोय वर. पवन गाईतनं खालनं आलो हे झाडापासून असं वर वर आणि हितात घामच आला आम्हाला. पवन काय चालत नव्हतं सरळ, त्यामुळं त्याला सरळ चालाय चालत चालत घेतलं, त्यामुळे व्हिडिओ काढता आला. चला पाहुणे या. ऐ बघ आजचा कच्चून कसरत आहे तुझी, त्यामुळं काय जमू नको. आता ही त्याला वर्कआउट द्यायचा, छकडं लगेच झोपायचं नाही. पंधरा दिवसांनी अजून फेरा टाकायचा एक बस घरी. बघा इकडे खाली उतारे, आम्ही इकडूनच आपलं सटक दामाने चल, त्या रस्त्याला सरळ चल. आपली काळजी घेऊन चालतं ती, आपल्याला नाही त्याची एवढी काळजी घ्यायला लागत. आपली काळजी घेत चांगली. चला, आपल्या पवनचं चांगलं नियोजन करायचं, चांगला तयार करायचा आणि मगच मैदानात काढायचं त्याला. चौदा महिन्याचा म्हणजे आता एका वर्षाचा आहे, पण अजून दोन महिने तर इथं सगळ्या जत्रा चालू होत्या, त्यावेळेस पवनला बराबर काढतो. आता चांगला बैल टाकून तर चांगलं फेरं बिरं तळबीळ सगळं शिकवतो आणि मग पवनला आपला चांगला तयार करतो. तर सांगा आपल्या पवनला कसं तयार करायचं काय.